दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा तापले असून माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी शिंदे सेनेच्या आमदारांवर थेट नावानिशी हल्ला चढवत जोरदार टीका केली आहे. तटकरे यांनी जोरदार प्रहार करत पैशाचा माज थोरवेला आहे की कुणाला हे येत्या निवडणुकीत जनता स्पष्ट दाखवून देणार आहे, अशी थेट टिप्पणी केली. तटकरे इथेच थांबले नाहीत. त्यांनी पुढे म्हटलंय की जर सुधाकर घारे यांनी अधिकृत चिन्हावर निवडणूक लढवली असती तर महेंद्र थोरवेचा टांगा पलटी होण्यास वेळ लागला नसता. त्यांच्या या वक्तव्यामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
महेंद्र थोरवेसारखी नीच प्रवृत्ती ही निश्चितच रायगडची जनता ठेचून काढेल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून. याच्यापेक्षा जास्ती मला काही बोलायचं नाही, कारण या अशा दुष्ट प्रवृत्तीला मला खरं तर त्या पातळीवर जाता येत नाही, पण जितका निषेध करते तेवढा करण्याचा मी निश्चितच मी बोलू शकत नाही, कारण मी एक सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो. माझा डीएनए असेल, तटकरे साहेबांचा डीएनए असेल, हा चांगलाच आहे आणि जनसामान्यातला आहे. त्याच्यामुळे रायगडच्या जनतेला त्यांचा डीएनए माहिती आहे. त्यांनी कुठला सर्टिफिकेटची महेंद्र थोरवेंच्या ही काय आम्हाला काही आवश्यकता नाही. आता पैशाचा माज थोरवेला आहे का अजून कोणाला आहे हे येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळेल. गेले 40 वर्षाहून अधिक कालखंड तटकरे साहेबांनी रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे. त्याच्यामुळेच इतका प्रदीर्घ काळ ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले. 2 टर्म जेमतेम झालेत, ते पण निसटते दुसऱ्यांदा आले. अधिकृतरित्या जर तिथे सुधाकर घारेंची घड्याळाचं चिन्ह असतं, यांचा टांगापलटी कधी झाला असता. तटकरे साहेबांची दूरदृष्टी आहे ती यांना नसावी. जे यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नाही ते तटकरे साहेबांना बंद डोळ्यांनी सुद्धा दिसत असेल रायगडच्या विकासाच्या बाबतीत, रायगडच्या जनतेच्या बाबतीत, म्हणून त्यांनी ते बोललं असेल.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.